श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या मंगल कलश यात्रा व पूजन आपल्या सिंधी कॉलनीमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात बग्गीमधून यात्रा काढण्यात आली. धर्मगुरू परमपूज्य राजू महाराज शर्मा यांच्या हस्ते कलश पूजन करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. यात्रेची सुरुवात गुरुनानक चौकापासून संपूर्ण सिंधी कॉलनी परिसरात फिरून शंकर महाराजांच्या मंदिरात कलश पूजन करण्यात आले. मोठ्या संख्येने त्या भागातील हिंदू बंधू भगिनी उपस्थित होते. त्यावेळी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या समिती सोलापूरचे संयोजक जयदेव सुरवसे यांनी 22 जानेवारी 2024 रोजी होणारी प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना व अक्षता वाटप संदर्भातील माहिती दिली. त्यावेळी प्रमुख मान्यवर रमाई संस्थेचे राजू माने, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कृष्णा देशपांडे, राजू मंचावले, विस्मय भोसले, विकास कुलकर्णी, नागेश महामुनी व लालचंद वाधवानी, नारायण आनंदानी, इंदरलाल होतवानी, शंकरलाल होतवानी, हरेश नानकानी, रमेश कुकरेजा, मुकेश हिरानंदानी, चंदू सचदेव, महेश रावलानी, महेश खानचंदानी, बलराज गुरबानी, जितू नानकानी, राजू दमेचा, मुरली गरुड, लालचंद कुकरेजा, कालू कटारिया, निशा नागदेव, मीना नागदेव व इतर सर्व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद शहर अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि श्रीराम जन्मभूमी अयोध्या अक्षता समिती सोलापूर याचा संयोजक म्हणून पण जबाबदारी आहे माझ्याकडे. तर आज या ठिकाणी आपल्या सगळ्याला मी निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. निमंत्रण म्हणजे काय तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. निमंत्रण म्हणजे ज्यावेळेस आपल्या घरात, आपल्या कुटुंबात, आपल्या मुलाचं किंवा मुलीचं किंवा भावाचं किंवा बहिणीचं ज्यावेळेस लग्न असतो तर त्याचंच निमंत्रण आपण द्यायला येतो, बरोबर का? तर तुम्हा आम्हाचं सगळ्यांचं एक सौभाग्य आणि भाग्य आहे की आपल्याला थेट प्रभू श्रीरामांच्या घरातला सदस्य व्हायची संधी मिळालेली आहे. तर हे संधी आपण गमवायची का? नाही ना? तर त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे मी थोडक्यात आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आज जे कार्यक्रमाला उपस्थित आहेत आमच्या कार्यकर्त्यांचे थोडंसं परिचय देतो आपल्याला. कृष्णा देशपांडे या ठिकाणचे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे संयोजक आहेत या भागातले. राजू मनसावाले शहराचे सहसंयोजक आहेत बजरंग दलाचे. दुसरे माझे सहकारी बंधू राजाभाऊ माने रमाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे राज्य सचिव म्हणून असं त्यांच्याकडे जबाबदारी आहे. आता मी पुढच्या विषयाला सुरुवात करतो.
जय श्रीराम, जय श्रीराम.